आणि विधानसभा निवडणुका तोंडावर असताना राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना आता अनुदान वितरण करण्याचा मोठा निर्णय या बैठकीत घेण्यात आला आहे. तसंच माजी न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीचा दुसरा आणि तिसरा अहवालही सरकारनं स्वीकारला आहे. कोतवालांच्या मानधनात 10% वाढ करण्यात येणार आहे आणि अनुकंपा धोरण सुद्धा इथे लागू करण्याचा मोठा निर्णय घेण्यात आला आहे. या बैठकीमध्ये काय काय निर्णय झालेले आहेत ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण नजर टाकूया. कोतवालांच्या मानधनात 10% वाढ, अनुकंपा धोरण लागू होणार. देशी गाई राज्यमाता गोमाता म्हणून घोषित. ग्राम रोजगार सेवकांना आता दरमहा 8,000 रुपये मानधन. राज्यातल्या होमगार्डच्या भत्त्यात भरीव वाढ. रमाबाई आंबेडकर नगर कामराजनगरच्या झोपडपट्टी पुनर्वसन योजनेला गती देणार. धारावीतल्या अपात्र झोपडपट्टी धारकांसाठी परवडणारी भाडे तत्वावरची घरं योजना आणणार. देशी गायींच्या पालन पोषणासाठी अनुदान योजना आणणार. डाळिंब सीताफळ इस्टेट उभारणार. अनुसूचित जाती नवबौद्ध शेतकऱ्यांसाठी कृषी स्वावलंबन योजनेचं आर्थिक निकष वाढवले. सोनार समाजासाठी संत नरहरी महाराज आर्थिक विकास महामंडळ. आर्यवैश्य समाजासाठी श्री वासवी कन्यका आर्थिक विकास महामंडळ. बार्टीच्या धर्तीवर वनार्टी ही स्वायत्त संस्था आणणार. पालघर जिल्ह्यातील मुरबे इथे बहुउद्देशीय बंदर प्रकल्पाचाही प्रस्ताव. श्री सिद्धिविनायक गणपती मंदिर समितीवरच्या सदस्यांची संख्या वाढवून 15 वर नेली. अशा अनेक मोठे महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहेत.